नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेच्या प्रेक्षकांसाठी आता एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, मालिकेमध्ये सायली भूमिका साकारत असलेली अभिनेत्री जुई गडकरी हिने तिच्या सोशल मीडिया पेजवर एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये तिने एक विनंती केली आहे. मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेचा एपिसोड हा टीव्हीवर दाखवण्या अगोदरच काही सोशल मीडिया पेजवर शेअर केला जातो, म्हणजेच टीव्हीवर एपिसोड प्रक्षेपित होण्या अगोदरच तो लीक केला जातो. आणि या संदर्भातच अभिनेत्री जुई गडकरीने पोस्ट शेअर करत म्हटलं आहे, कृपया ही एक विनंती किंवा चेतावणी म्हणून विचारात घ्या. संध्याकाळच्या प्रसारणापूर्वीच तुमच्या पेजवर एपिसोड पोस्ट करू नका. कृपया ही सोपी गोष्ट पाळा. असे म्हणत जुईने जे कोणी ठरलं तर मगचे एपिसोड टीव्हीवर दाखवण्या अगोदरच सोशल मीडिया पेजवर व्हायरल करतात त्यांना सुनावलं आहे. यामुळे ठरलं तर मग मालिकेच्या निर्मात्यांचं मोठं नुकसान होतं, कारण टीव्हीवर दाखवण्या अगोदरच एपिसोड जर असा सोशल मीडियावर दाखवला तर तो टीव्हीवर लोक पाहत नाहीत आणि मग मालिकेच्या टी आर पीवर याचा फरक पडतो.